नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Yogesh Tapre यूट्यूब चॅनलवर. आपण आज जुन्या ट्रॅक्टरविषयी थोडक्यात काही माहिती सांगणार आहे. आपल्या या चॅनलवर आपण नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो किंवा इथून पुढे पण टाकणार आहोत, त्यासाठी तुम्ही अवश्य पूर्ण व्हिडिओ बघून आपले जुन्या ट्रॅक्टर विष विषयी माहिती घेत जा. आपण आज जुन्या ट्रॅक्टरविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे, तर बघूया आपण थोडक्यात माहिती. हा स्वराज सातशे पस्तीस एक्स टी दोन हजार सतराचा ट्रॅक्टर आपल्याकडे अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. खूप चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. Power steering oil brake tractor आहे दोन हजार सतराचा. हा ट्रॅक्टर आपल्याला तीन लाख ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. यानंतर आपल्याकडं स्वराज सातशे चौवेचाळीस हा एक निळ्या कलरमध्ये दोन हजार वीसचा ट्रॅक्टर अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. टायर खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे. फोर स्टारमध्ये ट्रॅक्टर आहे, रिव्हर्स पी टी ओ आहे. पाचशे चाळीस ते बावीसशे पन्नासपर्यंत P T O R P M आहे, तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल पाच लाख तीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर आपल्याकडे स्वराज सातशे चौवेचाळीस दोन हजार अठराचा अवेलेबल आहे. हा ट्रॅक्टर थ्री स्टारमध्ये आहे, याला रेग्युलर हजारचा पी टी ओ असतो. तुम्ही बघू शकता हा ट्रॅक्टर पण चांगल्या कंडिशनमध्ये आहे. दोन हजार अठराचा हा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल चार लाख आणि पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. स्वागत आहे आपलं Yogesh Tapre यूट्यूब चॅनलवर. आपण आज जुन्या ट्रॅक्टरविषयी थोडक्यात काही माहिती सांगणार आहे. आपल्या स्वागत आहे आपलं Yogesh Tapre यूट्यूब चॅनलवर. आपण आज जुन्या ट्रॅक्टरविषयी थोडक्यात काही माहिती सांगणार आहे. आपल्या या चॅनलवर आपण नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो किंवा इथून पुढे पण टाकणार आहोत, त्यासाठी तुम्ही अवश्य पूर्ण व्हिडिओ बघून आपले जुन्या ट्रॅक्टर विष विषयी माहिती घेत जा. आपण आज जुन्या ट्रॅक्टरविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे, तर बघूया आपण थोडक्यात माहिती. हा स्वराज सातशे पस्तीस एक्स टी दोन हजार सतराचा ट्रॅक्टर आपल्याकडे अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता.
खूप चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. Power steering oil brake tractor आहे दोन हजार सतराचा. हा ट्रॅक्टर आपल्याला तीन लाख ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. यानंतर आपल्याकडं स्वराज सातशे चौवेचाळीस हा एक निळ्या कलरमध्ये दोन हजार वीसचा ट्रॅक्टर अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. टायर खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे. फोर स्टारमध्ये ट्रॅक्टर आहे, रिव्हर्स पी टी ओ आहे. पाचशे चाळीस ते बावीसशे पन्नासपर्यंत P T O R P M आहे, तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल पाच लाख तीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर आपल्याकडे स्वराज सातशे चौवेचाळीस दोन हजार अठराचा अवेलेबल आहे. हा ट्रॅक्टर थ्री स्टारमध्ये आहे, याला रेग्युलर हजारचा पी टी ओ असतो. तुम्ही बघू शकता हा ट्रॅक्टर पण चांगल्या कंडिशनमध्ये आहे. दोन हजार अठराचा हा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल चार लाख आणि पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर आपल्याकडे समोर आठशे पंचावन्न दोन हजार एकोणीसचा ट्रॅक्टर अवेलेबल आहे. हा ट्रॅक्टर पण खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे. सोळाच्या टायरमध्ये ट्रॅक्टर आहे. आपण आत्ताच टायर रिमोल्ड करून टाकलेले आहे पाठीमागचे, तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल पाच लाख आणि पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर स्वराज सातशे बेचाळीस एक्स टी दोन हजार एकोणावीसचा हा ट्रॅक्टर पण खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. याचे पण टायर आपण आत्ताच रिमोल्ड करून टाकलेले आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल चार लाख पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आपल्याकडे असे खूप सारे ट्रॅक्टर अवेलेबल आहे. स्वराज, महिंद्रा, जॉन डिअर तुम्ही बघू शकता. स्वराज सातशे बेचाळीस एफ ई आहे, एक्स टी आहे, स्वराज सातशे पस्तीस आहे, स्वराज सातशे चौवेचाळीस आहे, स्वराज सातशे चौवेचाळीस एक्स टी आहे, तुम्ही बघू शकता. स्वराज आठशे पंचावन्न आहे, महिंद्रा पाचशे पंच्याण्णव आहे, जॉन डिअर आहे पाचशे पंच्याहत्तर आहे, अर्जुन पाचशे पंचावन्न आहे, मॅसी बहात्तर पन्नास आहे. आपल्याकडे सर्व कंपनीचे ट्रॅक्टर अवेलेबल असतात. हा बघा महिंद्राचा पाचशे पंचावन्न, अर्जुन पाचशे पंचावन्न दोन हजार दहाचा हा ट्रॅक्टर आहे. सोळाच्या टायरमध्ये तुम्ही बघू शकता, चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर ऊसासाठी खूप चालतो.
तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दोन लाख ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर आपल्याकडं मिनी हा आपल्याकडं कुबोटा दोन हजार वीसचा अवेलेबल आहे. चोवीस एक्केचाळीस चोवीस एच पीमध्ये हा ट्रॅक्टर आहे. फोर व्हीलमध्ये ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल तीन लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. हा समोर व्ही एस टी शक्ती हा आपल्याकडं एक बावीस एच पीमध्ये ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर पण दोन हजार अठराचा आहे. आपल्याला हा ट्रॅक्टर फायनल एक लाख आणि सत्तर हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. आपल्याकडं जॉन डिअरमध्ये दोन हजार एकोणावीसचा पन्नास एच पी ट्रॅक्टर आलेला आहे. तुम्ही बघू शकता. पन्नास पन्नास डी हा ट्रॅक्टर आहे. खूप चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आलेला आहे. तुम्ही बघू शकता. हा tractor power steering oil brake आहे. दोन हजार एकोणीसचा हा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल पाच लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. मित्रांनो, असे आपल्याकडे सर्व कंपनीचे ट्रॅक्टर अवेलेबल असतात. तुम्ही बघू शकता. हे पॉवर ट्रॅक दोनशे एक्केचाळीस, सोनालिका, फार्मट्रॅक, महिंद्रा सर्व कंपन्याचे ट्रॅक्टर अवेलेबल असतात. यानंतर समोर आपण थोडक्यात आपण एक मिनी ट्रॅक्टरविषयी माहिती सांगणार आहोत. तुम्ही बघू शकता. बघा, आपल्याकडं स्वराज सातशे सतरा हा आपल्याकडं पंधरा एच पीमध्ये ट्रॅक्टर अवेलेबल आहे. दोन हजार सतराचा ट्रॅक्टर आहे. पेपर ओके मिळणार. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख तीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. आपल्याकडं कुबोटामध्ये एकवीस एच पी हा हे दोन ट्रॅक्टर आलेले आहे. एक दोन हजार सोळाचा ट्रॅक्टर आहे हा आणि हा समोरचा दोन हजार सतराचा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला दोन लाख रुपयामध्ये फायनल द्यायचा आहे आणि हा दोन लाख तीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता एकवीस एच पीमध्ये आहे कुबोटा आहे. दोन्ही ट्रॅक्टर फोर व्हीलमध्ये आहे. तुम्ही बघू शकता. द्राक्ष बगीच्यासाठी खूप चांगल्या प्रप प्रकारे हा ट्रॅक्टर कामी येतो. तुम्ही बघू शकता. यानंतर व्ही एस टी शक्ती सत्तावीस एच पीमध्ये आपल्याकडे ट्रॅक्टर अवेलेबल आहे. हा ट्रॅक्टर दोन हजार वीसचा आणि त्याच्यासोबत एक पाठीमागे शक्तिमानचा रोटा आहे.
हा ट्रॅक्टर आपल्याला रोट्यासहित दोन हजार वीसचा ट्रॅक्टर असून हा ट्रॅक्टर आपल्याला रोट्यासहित तीन लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. व्ही एस टी शक्ती आपल्याकडं हा एक बावीस एच पी ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख आणि सत्तर हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. हा ट्रॅक्टर दोन हजार सतराचा आहे. त्यानंतर स्वराज सातशे चोवीस एक्सम ऑर्चर्ड आपल्याकडे दोन हजार सतराचा आहे, नॅरो ट्रॅक. हा ट्रॅक्टर पण आपल्याला फायनल दोन लाख आणि तीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. हे मॅसीचा साठ अठ्ठावीस हा तीस एच पीमध्ये ट्रॅक्टर येतो, तुम्ही बघू शकता. हा पण tractor four wheel power steering आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल तीन लाख आणि पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर सोनालिका बावीस एच पी गार्डन ट्रॅक हा पण ट्रॅक्टर आपल्याकडं फोर व्हीलमध्ये आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला दोन हजार अठराचा असून हा फायनल दोन लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. व्ही एस टी शक्ती आपल्याकडं अठरा एच पीमध्ये दोन ट्रॅक्टर अवेलेबल आहे. हा ट्रॅक्टर दोन हजार सतराचा आहे आणि हा समोरचा दोन हजार वीसचा आहे. हा दोन हजार सतराचा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख आणि साठ हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. तर दोन हजार वीसचा जो ट्रॅक्टर आहे हा हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दोन लाख वीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. त्यानंतर कुबोटामध्ये चोवीस एक्केचाळीस हा आपल्याकडे दोन हजार सोळाचा ट्रॅक्टर आलेला आहे. हा ट्रॅक्टर पण फोर व्हील आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दोन लाख तीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. असे आपल्याकडे सर्व कंपन्याचे मिनी ट्रॅक्टर बी अवेलेबल असतात आणि मोठ्या ट्रॅक्टरमध्ये बी तुम्ही बघू शकता स्वराज सातशे चौवेचाळीस खूप जास्त प्रमाणात ट्रॅक्टर आपल्याकडे अवेलेबल आहे. मित्रांनो, आपल्या पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसच्या या गोडाऊनला अवश्य भेट द्या. हा गोडाऊन पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस जालना नवीन मोंढ्यापाशी राजू रोडला अर्ध्या किलोमीटर अंतरावर राजू रोडला आहे. तर आपण संपूर्ण महाराष्ट्रातून आपल्याकडे कस्टमर येत असतात, त्यासाठी आपण हा पूर्ण पत्ता सांगत आहोत. हा ट्रॅक्टर आपल्याला हे ट्रॅक्टर लोन करून पण मिळेल, तुम्ही बघू शकता. जर जिल्हा लांब असेल तर आम्ही लोन करण्यासाठी पेपर पण देतो. आमच्याकडून जर लोन लांबच्या जिल्ह्यात होत नाही त्यामुळे आम्ही पेपर पण देतो. तुम्ही डाऊन पेमेंट भरून पेपर आमच्याकडून नेऊ शकता लोनसाठी आणि लोन झाल्यानंतर आपण व्यवहार क्लिअर करून ट्रॅक्टर घेऊन जाऊ शकता. तर मित्रांनो, आपण या यूट्यूब चॅनलच्या मार्फत नवीन नवीन व्हिडिओ टाकत जाणार आहेत. आपण ह्या ट्रॅक्टरचा संपूर्ण व्हिडिओ बघावा आणि आपल्याला हे ट्रॅक्टर आवडल्यास नक्की नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Yogesh Tapre यूट्यूब चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक जरूर करा. धन्यवाद.